दर रविवारी आपण सप्तरंगची वाट ज्यांच्यामुळे बघायचो असे आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक, परराष्ट्र धोरण, आंतरराष्ट्रीय राजकारण, नागरिकीकरण, पर्यावरण, दहशतवाद या सर्वच विषयांवर ज्यांनी निर्भीडपणे लेखन केलेले आहे असे सकाळचे माजी मुख्य संपादक आणि आजच्या या समाज जीवनाविषयी खूप मौलिक असं भाष्य ज्यांचं असतं असे आदरणीय श्रीराम पवार सर आपल्यासमोर त्यांचे मार्गदर्शन ठेवणार आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय श्रीराम पवार सर.
नमस्कार. 3 तास तुम्ही सगळे बसलात, त्यामुळे आणखी किती छळावं याला मर्यादा आहेत. तरी प्रवीणदादांचा आग्रह, मी यापूर्वी याच विषयावर 1.5 तास जवळपास याच ऑडियन्ससोबत बोललेलो आहे वाशीला. त्यातलं रिपिटेशन टाळून काही मुद्दे मांडायचा प्रयत्न करतो. महाराष्ट्र धर्माविषयी मगापासून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ऐकल्या आणि महाराष्ट्र धर्म या गोष्टीचं पुन्हा पुनरुज्जीवन करण्याची का वेळ आली हे थोडंसं आधी समजून घ्यायला पाहिजे. याचं कारण असं की आपल्याला साजेशी प्रतीकं, आपल्याला साजेशा सांस्कृतिक धारणा त्याच्याबरोबर उलट्या दिशेनं वापरायची एक प्रवृत्ती असते आणि ती आता पुन्हा नव्यानं सुरू झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्र धर्म या विषयावर तुम्ही जर शोधलं तर तुम्हाला कीर्तनं सापडतील आणि ती कीर्तनं काय सांगतायत, ती बरोबर मगापासून तुम्ही जे ऐकलं त्याच्याबरोबर उलटा विचार सांगतायत. म्हणजे राजाराम शास्त्री भागवतांनी महाराष्ट्र धर्माच्या नावानं जो काही विखार करून ठेवला त्याचंच वेगळ्या प्रकारचं मॅनिफेस्टेशन तुम्हाला आता दिसायला लागेल. त्यामुळे ही अतिशय रास्त, योग्य आणि गरज असलेली वेळ आहे की जेव्हा आपल्याला पुन्हा बॅक टू बेसिककडे जाण्याची आवश्यकता आहे आणि त्याची काही सूत्र मगापासून आपण ऐकतो आहोत. महाराष्ट्र धर्म या शब्दाविषयी आणि त्याच्या एकूण स्वरूपाविषयी इतकी ओढाताण आहे, इतक्या वेगवेगळ्या प्रकारे त्याची मांडणी झालेली आहे की त्यातून वाचणाऱ्या माणसाचा गुंताच वाढला पाहिजे, त्याच्यातून संभ्रम वाढला पाहिजे. अशा प्रकारची एक अवस्था तुमचं या सगळ्याविषयी जर खोलात जाऊन वाचलं तर कदाचित असं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयीकरता आपण असं म्हणायला पाहिजे की महाराष्ट्र धर्माची दोन प्रकारची मांडणी आहे. एक मांडणी कुणाला तरी वगळते आणि एक मांडणी कुणालाच वगळत नाही. तर आपल्याला कुठल्या दिशेनं जायचं आहे, कुणाला तरी वगळण्याच्या अन्यवर्जक मांडणीकडे जायचं का सगळ्यांना सामावून घेणाऱ्या सर्वसमावेशक मांडणीकडे जायचं? म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांना सोडून महाराष्ट्रात काहीच मांडता येत नाही. त्यामुळे ज्यांना वर्चस्ववादाची मांडणी करायची आहे तीही शिवाजी महाराजांचा उल्लेख करतात किंवा शिवाजी महाराजांना धरून मांडणी करतात आणि ज्यांना प्रागतिकतेकडे जायचं आहे तेही शिवाजी महाराजांना धरून मांडणी करतात. मगापासून सगळ्या वक्त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं ते प्रामुख्यानं प्रागतिकतेच्या अंगाने घेतलं. राजाराम शास्त्री भागवत नेमकं उलट्या अंगाने घेतात. म्हणजे शिवाजी महाराजांना गो ब्राह्मण प्रतिपालक म्हणायचं का, शिवाजी महाराजांना हिंदू पदपातशाही निर्माण करणार म्हणायचं का, की शिवाजी महाराजांना 18 पगड जातीला एकत्र घेऊन सगळ्या धर्मांच्या कल्याणाचं बोलणारा आणि याला मॉडर्न नेशन स्टेट म्हणतात, अशा मॉडर्न नेशन स्टेटची किमान काही झलक आपल्या राज्यात दाखवणारा एक भविष्यवेधी राजा म्हणून बघायचं असा मुद्दा आहे.
आणि तिथं आपल्याला ठरवायला लागेल की आपल्याला कुठल्या बाजूला जायचं. आणि मग ज्याचा उल्लेख मगाशी पवारसाहेबांनी केला की मग तिथं शिवाजी महाराजांशी जोडताना मराठा, त्यातला 96 कुळी असं जोडायचा प्रयत्न कराल तर तुम्ही नकळतपणे राजवाड्यांच्या मांडणीकडे जाल. तुमची इच्छा असो किंवा नसो, तुम्ही राजवाड्यांना व्यासपीठावर शिव्या द्याल, पण प्रत्यक्षात तुम्ही त्याच मांडणीकडे जाल. त्यामुळं प्रश्न असा आहे की आपल्याला स्वीकारायचं काय आहे, आणि जर स्वीकारायची सर्वसमावेशक मांडणी असेल तर मग सगळ्या प्रकारचं वर्चस्ववाद नाकारावं लागतं. जन्माधिष्ठित वर्चस्ववाद, भाषेच्या आधारावरचा वर्चस्ववाद, प्रांताच्या आधारावरचा वर्चस्ववाद, सगळ्या प्रकारचा वर्चस्ववाद नाकारावा लागतो. आणि तो नाकारणारा समाज म्हणजे महाराष्ट्र धर्माला उचलणारा समाज. अशी जर आपण सोपी सुटसुटीत व्याख्या केली तर आपल्याला आज काय करायला पाहिजे याच्याविषयीची अधिक स्पष्टता होण्याची शक्यता आहे. इतिहासामध्ये याच्यावर खूप खल झालेला आहे, त्याचा उल्लेख मगापासून आपण ऐकतो आहे. म्हणजे मैकावतीच्या बकरीपासून महाराष्ट्र धर्माचा उल्लेख होत आला आणि महाराष्ट्र धर्म असं न म्हणतासुद्धा अनेकांनी महाराष्ट्रानं कसं वागावं, महाराष्ट्र कसा असावा याविषयी काही मांडणी केली, ती सगळी महाराष्ट्र धर्माची सूत्र म्हणून बघता येतील. माझ्या मते तीन प्रवाह आहेत त्यांनी महाराष्ट्र धर्म घडला. पहिला प्रवाह आहे तो संत साहित्याचा प्रवाह आहे, आणि तो संत साहित्याचा प्रवाह महाराष्ट्र धर्माला तोलणारा प्रवाह का म्हणायचं, तर न्यायमूर्ती रानडे म्हणतायत की या साहित्यानं किंवा संतांनी महाराष्ट्राची भूमी अशा प्रकारे नांगरली की त्यातून शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण व्हायची शक्यता झाली. ही मान्य आता बहुतेकांनी मान्य केलेली आहे. त्याच्याचा प्रतिवाद पण केला, त्यांच्या काळातही प्रतिवाद झाला की अशा प्रकारची भक्ती चळवळ उत्तर भारतात पण झाली, मग तिथं शिवाजी महाराज का झाले नाही, ती महाराष्ट्रातच का झाले, अशा प्रकारचा प्रतिवाद पण झाला. पण ज्याचा उल्लेख आता प्रकाश पवार सरांनी केला की आपण महाराष्ट्र धर्माचा किंवा कुठल्याही विचाराचा आपल्याला उपयोग आहे की नाही याचा एका मूल्य चौकटीमध्ये विचार केला पाहिजे. ती मूल्य चौकट काय आहे, तर स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांच्या आधारावर आपल्याला तो विचार उपयुक्त आहे की नाही असा जर विचार केला तर मग आपल्या लक्षात येईल की इतिहासामध्ये जी जी मांडणी केली त्यातली कुठली उपयोगाची आहे. मग त्याच्यामध्ये संत साहित्य हा जर महाराष्ट्र धर्माचा एक आधार मांडला, संतांची परंपरा म्हणजे ज्ञानेश्वरापासून सुरू झाली, तुकोबा ते पुढं निळोबा अशी जी संत परंपरा वारकरी संप्रदाय मानतो तीच परंपरा आपण जर गृहीत धरली तर त्यानं यातलं काय सांगितलं, तर त्यानं समता सांगितली. आणि समता त्या काळात सांगण्याचं महत्त्व काय होतं, तर त्या काळातलं जे काही सो कॉल्ड ज्ञान होतं ते श्रुती, स्मृती आणि पुराणांच्या भोवती फिरत होतं. आणि हे ज्ञान घ्यायचा अधिकार कोणाचा, तर तो फक्त ब्राह्मणांचा, कारण शूद्रांना नव्हता, 50% बायकांना तर असायचा प्रश्नच नव्हता. आणि मग उरलेल्या त्रिवर्णिकांमधल्या वैश्यांचा लोप झाला, क्षत्रियांचाही लोप झाला नंतर उरले ब्राह्मण, त्या ब्राह्मणांना अधिकार होता. आणि मग त्यावेळेचं ज्ञान म्हणजे जे काही श्रुती, स्मृती, पुराण होती ते वाचायचा किंवा त्याविषयी बोलायचा पण अधिकार कोणाला नाही. अशा वेळेला फार मोठा प्रतिवाद न करता संत तो अधिकार मिळवतात, ज्ञानेश्वर मिळवतात, तुकाराम मिळवतात, निळोबाया मिळवतात. आणि मग ती समता तिथं आपल्याला दिसायला लागते, समतेचं बोलायला लागतात, जे मुळातच वर्चस्ववादी धर्माच्या मांडणीच्या विरोधात आहे. म्हणजे वेदांना वर्चस्ववादी चौकटीत बसवलं आणि नंतर मग संपूर्ण वर्णव्यवस्था समाजाच्या बोकांडी बसली, त्याच्यातून आपला जो काही समाजाचा तेजोभंग झाला किंवा सगळ्या प्रकारच्या नवनिर्माणाच्या उर्मी मारल्या गेल्या, त्यातून झालेला जो अंधकारमय काळ आहे तो शिवाजी महाराजांच्या आधीचा काळ आहे.
आणि ती काजळी झटकायचं काम काही प्रमाणात का असेना, संतांनी काय हाती हातात घ्या म्हणून सांगितलं नाही, संतांनी हिंसा करा म्हणून पण सांगितलं नाही, पण संतांनी जी वर्चस्वादाची म्हणजे वर्णाच्या आधाराच्या वर्चस्वादाची चौकट आहे ती खिळखिळी करायचा प्रयत्न केला. त्या अर्थानं महाराष्ट्र धर्माचा एक आधार आणि एक समतेचं स्पष्ट मूल्य आपल्याला संतांच्या विचारामध्ये दिसतंय. म्हणूनच मग ज्यांना वेदांविषयी बोलायचा अधिकारच नाही ते सगळे लोक वेदसन्मुख परंपरा संत साहित्याची आहे ती काही वेदांपासून बाजूला नाही. त्या वेदाचा अर्थ कसा लावायचा हे आपण ठरवता येणं शक्य आहे. म्हणजे जसं किशोर ढमालेंनी सांगितलं की त्या व्यवस्थेचा अर्थ कसा लावायचा, शरद पाटलांनी लावला तसा लावायचा की तो पुरुष सुक्तातल्या काय आमका वर्ण तमक्याच्या डोक्यातून आला, कोण मुखातून आला, कोण बाहूतून आला असा विकृत लावायचा, हा मुद्दा आहे. आणि मग तो जर समतेच्या आधारावर लावायचा असेल तर मग संत परंपरेमध्ये आपल्याला चोखामेळा दिसतो, विसोबा खेचर दिसतो, गोरा कुंभार दिसतो, जनाबाई दिसते, मुक्ताबाई दिसते, शेख मोहम्मद पण दिसतात. म्हणजे 18 पगड जातीचे आणि सगळ्या धर्माचे लोक दिसतात. त्या अर्थानं महाराष्ट्र धर्माचा एक आधार संत साहित्याचा आहे. इतिहासामध्ये अजिबातच न जाता आणि इतिहासाकडं आणि धर्मपरंपरांकडं, सगळ्या प्रकारच्या परंपरांकडं पूर्णपणे दुर्लक्ष करून आपल्या समाजात काही नवं घडवता येईल किंवा समाजाला सोबत घेता येईल ही शक्यता फार कमी आहे. कारण आपला समाज हा परंपरांना मानणारा समाज आहे. मुद्दा असा आहे की त्या परंपरेचा अर्थ कसा लावायचा आणि त्यातलं आपल्याला योग्य काय ते शोधायचं कसं आणि जे अयोग्य आहे ते बाजूला कसं टाकायचं, असा मुद्दा आहे. ते संतांच्या परंपरेमध्ये आपल्याला अतिशय उत्तमपणे दिसतं. दुसरा माझ्या मते महाराष्ट्र धर्माचा जो आधार आहे तो महाराष्ट्रातली राजकीय जाणीव आहे. आणि ती जाणीव शिवाजी महाराजांच्या काळात अतिशय स्पष्टपणे समोर आली, पण त्याच्या आधी ती नव्हती असं नाही. ती यादवांच्या काळात होती, ती सातवाहनांच्या काळात होती. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या माणसाला कायम असं वाटत आलं की आपल्यामध्ये नेतृत्व करण्याची, राज्य करण्याची क्षमता आहे. फक्त लढण्याची क्षमता नव्हे, ती नेतृत्व करण्याची आणि राज्य करण्याची क्षमता आहे. आणि त्याचा परिपोष आपल्याला शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये दिसतो. त्या प्रकारच्या राजकारण करण्याची क्षमता, मुत्सद्देगिरीची क्षमता आणि ज्याला आपण आधुनिक भाषेत परराष्ट्र व्यवहार म्हणतो, अशी क्षमता मराठ्यांनी अनेक वेळा दाखवलेली आहे. त्याची उदाहरणं अनेक देता येतील. आता आपल्याकडचा वेळेचा अभाव लक्षात घेता उदाहरणाकडे जायला नको, पण आपल्याला सूत्ररूपानं असं म्हणता येईल की महाराष्ट्रामध्ये ही एक उर्मी कायम आहे की आपण नेतृत्व केलं पाहिजे. ती फक्त मराठा समाजाचा मुद्दा नाही आहे, ती महाराष्ट्राच्या एकूण मराठी माणसाचा म्हणून गुण आहे. म्हणून पुन्हा पुन्हा दिल्लीत एखाद्या नेत्याला जराशी संधी मिळाली ते आपल्यातल्या सगळ्यांना बरं वाटायला लागतं, तो कुठल्याही पक्षाचा असू दे. ही कुठंतरी आतून असलेली आसोशी आहे आपली, आणि ती आसोशी पूर्णपणे दुर्लक्षित करण्यासारखी नाही, कारण शेवटी बदल घडतो तो राजकारणानं घडतो. प्रामुख्यानं बदलाची शक्यता किंवा बदल घडवण्याची क्षमता ही ज्यांच्या हातात अधिकाराची पदं आहेत त्यांच्याकडे असतात. दुर्दैवानं ती पदं असलेली सगळे कुठल्या ना ते कुठल्या प्रकारचे लाभार्थी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून आज अपेक्षा ठेवता येत नाही. हे जरी खरं असलं तरी सत्ताच नको किंवा सत्तेकडे जायचंच नाही अशा प्रकारचा ज्या उदासीनतेतून आपल्याला ज्या प्रकारचा महाराष्ट्र धर्म उचलायचा आहे किंवा ज्या प्रकारची मांडणी करायची आहे, ज्या प्रकारचा महाराष्ट्र घडवायचा आहे तो घडवता येण्याची शक्यता फार कमी आहे.
त्यामुळे सत्तेत आहेत त्यांचे दुर्गुण तपासून त्याची चिकित्सा करून आणि त्यांना प्रसंगी बाजूला करून आपल्याला कोण आणायचं आहे आणि कशासाठी आणायचं आहे हे जर समजायचं असेल तर महाराष्ट्रातल्या या मराठी माणसाच्या राजकीय जाणीवांकडे पुन्हा एकदा बघायला पाहिजे. आणि त्याचा सगळ्यात उत्तम काळ हा शिवकाळ आहे. आणि त्यानंतर पण मग आपल्याला म्हणता येईल की राजकीयदृष्ट्या प्रबोधन काळ ज्याला आपण म्हणतो त्या काळातलं राजकारण, त्या काळात मराठी माणसानं केलेलं राजकारण आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसानं केलेलं राजकारण हे त्याचे आपल्याला आधार म्हणून बघता येतील. तिसरा जो प्रवाह आहे तो प्रबोधन काळाचा आहे, त्याच्याविषयी मगापासून आपण बरंच ऐकलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्र धर्मावर प्रचंड झाली आहे, घमासान म्हणता येईल अशा प्रकारची उसळण झाली आहे. त्यातला राजारामशास्त्री भागवतांचा विचार, त्यातला विका राजवाड्यांचा विचार, त्यातला विठ्ठलरामजी शिंदेंचा विचार, त्याच्या आधी समर्थांचा विचार, रामदासांचा विचार आणि मग शाहू फुले आंबेडकर या त्रयीचं नाव आपण एकत्र घेतो, त्यांच्या विचार आणि कार्यातून आलेला महाराष्ट्र धर्माचा विचार, ते पुढं मग अगदी आ. साळुंखे, शरद पाटील ते दाभोळकर अशा सगळ्यांचा विचार जर आपण जमेला झाला तर आपल्या लक्षात येईल की प्रबोधनाच्या परंपरेमध्ये महाराष्ट्र धर्म या नावानं प्रचंड वादविवाद, लढाई आणि युद्ध पण झालेली आहेत. आणि त्या युद्धातले तीन प्रवाह आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. एक आहे ज्याचा मगापासून उल्लेख होतो तो विका राजवाड्यांचा. त्यांचं इतिहासाची साधनं जमा करण्याचं महत्त्वाचं काम मान्य करूनसुद्धा त्यांची सगळी इतिहासाकडे बघण्याची आणि त्याच्या आधारावर भविष्य घडवण्याची दृष्टी जी आहे ती वर्णगंडावर आधारलेली आहे. त्यांनी एक फार भारी गृहीतक मांडलं. ते गृहीतक असं होतं की महाराष्ट्रातच शिवाजी महाराजांचं राज्य का जन्माला आलं, तर उत्तर भारतातून जेव्हा महंमदी राज्य आलं किंवा त्याच्या आधी नंदाचं राज्य संपलं आणि क्षत्रिय संपले, तेव्हा काही क्षत्रिय आणि काही ब्राह्मण हे आपलं आर्यत्व टिकवण्यासाठी उत्तर भारतातून दंडकारण्यात म्हणजे आजच्या महाराष्ट्रात आले. आणि असं आपलं आर्यत्व टिकवणारे हे जे ब्राह्मण आणि क्षत्रिय होते त्यांनी इथल्या बाकीच्या समाजाला सेवेला लावलं, म्हणजे शूद्र बनवलं आणि त्यांनी हे महाराष्ट्राचं राज्य घडवलं किंवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या साम्राज्याला बळ दिलं. शिवाजी महाराजांना ते अलौकिक पुरुष म्हणतात, पण त्या सगळ्या घडामोडींचं कर्तेपण ते ब्राह्मणांना देतात. मग ते हिंदू पदपातशाहीकडून नंतर ब्राह्मण कुलपातशाहीकडे येतात, नंतर भटकुल पातशाहीकडे येतात. म्हणजे ते शब्दांचे इतके खेळ करतात आणि त्यातून एक विखाई मांडणी करतात. ती विखाई मांडणी महाराष्ट्रातल्या सगळ्या घडामोडींचं, सगळ्या चांगल्या गोष्टींचं श्रेय आधी ब्राह्मणांना, मग त्यातल्या चितपावनांना, असं करत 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 ते संकुचित होत जातात. आता ही मांडणी मान्य करायचं काहीच कारण नाही. आणि याच्यावर दोन प्रकारचे उतारे महाराष्ट्रात त्यांच्या आधीच तयार झाले होते. एक राजारामशास्त्री भागवतांचा, क्रमानं काळाच्या क्रमानं बघायला गेलं तर राजवाड्यांची मांडणी नंतरची आहे, राजारामशास्त्रींची मांडणी त्याच्या आधीची आहे, फुलेंची मांडणी त्याच्या आधीची आहे. फुलेंचा जो प्रवाह आहे तो आउटराईट हे सगळं नाकारणार आहे. तो सगळ्या प्रकारचं वर्चस्व, सगळ्या प्रकारचा वर्णवाद पूर्णपणे नाकारतो, तो ईश्वरवाद पण नाकारतो एका अर्थानं. आणि तो शिवाजी महाराजांचं कर्तृत्व किंवा त्या मराठ्यांचं साम्राज्य हे स्त्री, शूद्र, दास या सगळ्यांनी मिळून निर्माण केलेलं राज्य आहे अशा प्रकारची मांडणी करायचा हा प्रवाह प्रयत्न करतो. मग तो आपल्याला पुढं आर साळुंखेंमध्ये पण दिसेल किंवा शरद पाटलांमध्ये पण दिसेल. तर हा एक संपूर्ण आउटराईट राजवाड्यांची मांडणी नाकारणारा प्रवाह आहे. आणि दुसरा जो आहे तो विठ्ठल रामजी शिंदे आणि राजाराम शास्त्री भागवतांचा आहे. तो थोडासा समन्वयवादी प्रवाह आहे. तो परंपरा नाकारत नाही, तो धर्म पण नाकारत नाही, पण तो ज्या प्रकारचा अन्यवर्जक विचार आहे, म्हणजे कुठल्या तरी जातीचं कुठल्या तरी वर्णाचं श्रेष्ठत्व आणि त्याच्याकडेच महाराष्ट्राचं सगळं कर्तेपण आहे असं म्हणण्याची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला मात्र तो ठोकून काढतो, तो संपूर्णपणे नाकारतो. आणि मग राजाराम शास्त्री भागवत एक मूलभूत गोष्ट मांडतात की महाराष्ट्रात कोणीतरी कुठून तरी लोक बाहेरून आले आणि त्यांनी हा महाराष्ट्र घडवला, हे मुळातच थोतांड आहे, हे मुळातच खोटं आहे. महाराष्ट्रातलं जे काही कर्तृत्व आहे किंवा जे काही घडलं शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासह ते इथल्याच लोकांनी घडवलेलं आहे. आणि मराठ्यांमधला जो गंडा आहे की उत्तरेतून मराठे इकडे आले आणि मग प्रत्येकजण आपली कुळी कुठल्या तरी राजपुताच्या कुळीशी जोडायचा प्रयत्न करतो, हा गंड मराठ्यांमध्ये सामान्य आहे. बहुसंख्याकवादावरचा उपाय हा महाराष्ट्र धर्म आहे, स्पष्टपणे महाराष्ट्र धर्म आहे, कारण तो कुणालाच वगळत नाही, तो अन्यवर्जकता नाकारतो आणि समावेशनाचं बोलतो. असा महाराष्ट्र धर्म हा हिंदुत्वाचा उतार आहे. म्हणून मग जातींना धर्माची ओळख देणं जे उत्तर भारतामध्ये सिद्ध झालेलं रसायन आहे ते आता महाराष्ट्रामध्ये तळागाळापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न. आणि एक ज्याचा पवारसाहेबांनी उल्लेख केला की सगळ्या काँग्रेसच्या राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष झालं की त्यांनी त्यांच्या विचाराच्या विरोधातल्या लोकांना बरोबर पोचलं आणि ते आता हळूच सांगायला लागले. म्हणजे तेव्हा ते बिळात लपून बसले होते आणि ते आता उघडपणे समोर आले. हे खरं आहे, म्हणजे यात काही शंका नाही. पण त्याचबरोबर या काळामध्ये उदारीकरणानंतर जो संपन्न समाज झाला, तो जो गावगाड्यापासून तुटलेला समाज होता तो नकळतपणे हिंदुत्वाच्या विचारव्यूहात का अडकला? तर त्याचं कारण जर बघितलं तुम्हाला याच काळामध्ये मूळ देव सोडून, म्हणजे खंडोबा, बिरोबा, भैरोबा, भवानी हे सगळे देव सोडून सगळ्या प्रकारचे बाबा, बुवा, बापू सगळीकडे पसरल्याचं तुम्हाला दिसेल ते 90 नंतरच्या काळात. त्याच्या आधी यांचं प्रमाण इतकं नव्हतं, त्याच्या आधी हे थोतांड इतकं वाढलेलं नव्हतं. आणि या सगळ्यांनी तुमचे पूर्वज कुणी ते महान आहेत आणि तुमच्या पूर्वजांनी इतका अचाट पराक्रम गाजवलेला आहे, त्यामुळं त्या पूर्वजांचे वारस म्हणून तुम्ही पण महान आहात. आणि त्याला जर झाकोळ कोणी आणला असेल, त्याच्यावर जर काजळी कोणी धरली असेल तर ती परकीयांनी धरली. म्हणजे ते कोण? तर ते मुस्लिम आक्रमक. म्हणून मग तुम्ही सगळ्यांनी मिळून या आक्रमकांच्या आत्ताच्या वारसदारांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. अशा प्रकारचा विचारव्यूह मांडण्याची प्रथा किंवा पद्धत आता रूढ झाली आहे आणि तो बहुजन समाजानं स्वीकारलेला आहे. त्याचा सगळ्यात मोठा फटका काय आहे तर सगळ्या प्रकारच्या लढाया फक्त व्यासपीठावरच लढल्या जात आहेत, त्या खाली पण पाझरतच नाहीत. त्या म्हणजे एक समूह असा आहे की तो पूर्णपणे या चक्रव्यूहात अडकला आहे. बाबा बापू बुवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगले सुविचार सुविचार ऐकता ऐकता हा धर्म आणि तो धर्म या प्रकारची विभागणी करण्याचा विचार स्पष्टपणे रुजलेला आहे. तर या बहुसंख्याकवादाचं स्पष्ट आव्हान आपल्यासमोर आहे आणि त्याच्यावरचं उत्तर हे पुन्हा महाराष्ट्र धर्म असंच आहे.
दुसरं जे आपल्यासमोरचं आव्हान आहे त्याचा संबंध संभाजी ब्रिगेड या संघटनेशी आणि प्रवीण दादाजी भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत आहेत त्याच्याशी स्पष्टपणे आहे. ते काय आहे तर महाराष्ट्र धर्म किंवा कुठलीही संकल्पना, धर्माची असो किंवा कुठलीही वैचारिक तत्त्वज्ञानात्मक संकल्पना, ही मुळात त्यात सातत्य असतं, म्हणजे ते सातत्य संपत नाही, पण ती काळानुसार पुन्हा पुन्हा नव्यानं मांडावी लागते. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातला महाराष्ट्र धर्म, प्रबोधन काळातला महाराष्ट्र धर्म आणि तो सत्यशोधक चळवळीत, ब्राह्मणेतर चळवळीतून पुढं आलेला महाराष्ट्र धर्म आणि आता 21व्या शतकातलं तिसरं दशक उलटत असतानाचा महाराष्ट्र धर्म, याच्यामध्ये काही अंतर, काही नवी भर पडण्याची आवश्यकता आहे. ते जसंच्या तसं जर आपण तसंच बोलायला लागलो तर आपण इतिहासात वावरायला लागू. त्यामुळं इतिहासातली आता उपयोगाची काय आहेत ती सूत्र घ्यायला पाहिजे, सर्वसमावेशक सूत्र घ्यायला पाहिजे, मराठी भाषेच्या संवर्धनाचं, मराठी भाषेच्या अभिमानाचं सूत्र घ्यायला पाहिजे, हे सगळं खरं आहे. समतेचं सूत्र घ्यायला पाहिजे, हेही खरं आहे. तसंच उद्याच्या जगात जर मराठी भाषा म्हणजे जदुनाथ सरकारांचा उल्लेख गाडेपाटलांनी केला तर त्या जदुनाथ सरकारनी 1919मध्ये असं म्हटलं होतं की मराठ्यांमध्ये म्हणजे पुन्हा मराठी माणसामध्ये असे पुष्कळ सद्गुण आहेत आणि त्यांनी आणखी काही सद्गुण बनवले तर आणखी 100 वर्षामध्ये मराठा हा जगातला अग्रगण्य समाज बनेल, असं जदुनाथ सरकारने 1919मध्ये सांगितलं. आता 100 वर्षे उलटून गेली, आपल्यासमोर काय दिसतंय तर मराठी माणूस जगात सोडा पण देशातसुद्धा आघाडीवर नाही. आपल्या महाराष्ट्राचं वास्तव असं आहे की मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूरसारखा अपवाद सोडली ही शहर तर बाकीच्या महाराष्ट्राचा GDP हा बिहारबरोबर कम्पेअर करण्यासारखा आहे. म्हणजे महाराष्ट्र दरिद्री आहे, तो फक्त दिसत नाही शहरामध्ये पण गावखेड्यामध्ये तो स्पष्टपणे दिसतो. त्यामुळं इतका दरिद्री झालेला महाराष्ट्र, सगळ्या प्रकारच्या भांडवलदारांनी आक्रमण केलेला महाराष्ट्र आणि कमालीच्या विषमतेनं ग्रस्त असलेला महाराष्ट्र हा आपल्यासमोरचं आव्हान आहे. त्यामुळं आव्हानं फक्त वैचारिक नाही आहेत, फक्त सांस्कृतिक नाही, ती आहेतच आणि त्या वैचारिक आणि सांस्कृतिक आव्हानांना आपल्याला भिडावं लागेलच, पण आपल्यासमोरची आव्हानं आर्थिक पण आहेत आणि आपल्यासमोरची आव्हानं तंत्रज्ञानाच्याशी जोडलेली पण आहेत. त्यामुळं दादा तुम्ही जे आहात ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा नावाचं जे काही सुरू केलेलं आहे ते महाराष्ट्र धर्माला पुढं नेणार आहे. म्हणजे महाराष्ट्र धर्माची आत्तापर्यंत जी काही मांडणी झाली, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपर्यंतची जी काही मांडणी झाली त्या मांडणीला म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला वेळेला आपण कृषी औद्योगिक समाजाचं स्वप्न बघितलं होतं. त्यातला कृषी तर आता खूपच मागं पडलं, म्हणजे शेतकऱ्याच्या पोराला कोण मुलगी देत नाही अशा अवस्थेला आपण आलेलो आहोत. कुणी असं म्हणत नाही की मला शेती करायची आहे, किती मोठा बागायतदार असो त्याला शेती नाही करायची, त्याला शहरात येऊन राहायचं आहे, त्याला शहरातलं सगळं पाहिजे, अशा अवस्थेला आपण आलो आहोत. त्यामुळे शहरातलं हवं असेल आणि तरीही शेती टिकवायची असेल तर आपल्याला नव्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेकडे बघावं लागेल. ती अर्थव्यवस्था तंत्रज्ञानावर आधारलेली आहे. ती चौथी पाचवी औद्योगिक क्रांती ज्याला म्हणतात त्या क्रांतीवर स्वार होऊन आलेली औद्योगिक ही अर्थव्यवस्था आहे. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याच्यामध्ये रोबोटिक्स आहे, त्याच्यामध्ये डाटा सायन्स आहे. या सगळ्याकडं पाठ फिरवून फक्त आपण इतिहासातले राजारामशास्त्री भागवत, इतिहासातले राजवाडे इतिहासातले विठ्ठलरामजी शिंदे, शाहू फुले आंबेडकर हे महत्त्वाचे नाहीत असं अजिबात नाही. त्यांचा विचार महत्त्वाचा आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेनं एका बाजूला आज ऑस्ट्रेलिया तहत कॅनडासारखं अभियान राबवताना दुसऱ्या बाजूला वैचारिक जागर सुरूच ठेवला पाहिजे. ते आणि हे वेगळं नाही, ते केलं म्हणजे हे सबस्टिट्यूट नाही. कारण तसं करण्याचा परिणाम म्हणजे खाऊज्याच्या धोरणानंतर जी शिकलेली पिढी तयार झाली ती नकळतपणे हिंदुत्वाच्या तडाख्यात सापडली. ते जर व्हायचं नसेल तर एका बाजूला पैसे कमवण्याचं पासपोर्ट आणि व्हिसाचं तुम्हाला सांगावंच लागेल, पण दुसऱ्या बाजूला हा वैचारिक जागर पण करावा लागेल की पैसे मिळवल्यानंतर काय, पैसे मिळवल्यानंतर गतवैभवात रमणारी पिढी तयार करायची असेल तर ती हिंदुत्वाच्या चौकटीत जाईल. आणि मग तिथं पुन्हा आपल्यासमोर कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे श्रेष्ठत्व गण तयार केले जातात आणि ते आता आपल्याला जाती जातीमधल्या भांडणामध्ये पण स्पष्टपणे दिसायला लागले आहेत. म्हणजे एक जी संकल्पना राजवाड्यांच्या मांडणीनंतर किंवा वर्णवादी व्यवस्थेवरचा उतारा म्हणून महाराष्ट्रात आली ती बहुजन नावाची संकल्पना आहे. ती संकल्पना महाराष्ट्रातल्या सगळ्या विचारवंतांनी उभी केली आणि त्या संकल्पनेतून महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण आणि सांस्कृतिक धारणासुद्धा एक 100 वर्षे चालत आल्या. त्या बहुजन नावाच्या संकल्पनेला तडा जाण्याची सुद्धा सुरुवात ही 90 नंतरच्या काळात झाली आणि आता बहुजन नावाच्या संकल्पनेच्या भोवती कुणी राजकीय नेतासुद्धा बोलत नाही. याचं कारण ते चलनी नाणं राहिलं नाही. धर्मनिरपेक्षता हे चलनी नाणं राहिलं नाही. धर्मनिरपेक्षतेच्या नावावर कोणी मतं देत नाही. बहुजन या संकल्पनेच्या नावावर कोणी मतं देत नाही, पण हिंदुत्वाच्या नावावर मात्र मतं मिळण्याची शक्यता असते. त्यामुळं बहुजन या संकल्पनेचं विखंडित होणं हे महाराष्ट्र धर्मासोबतचं आव्हान आहे. त्या बहुजन या संकल्पनेमध्ये कुणाला वगळणं नाही आहे, त्यात फक्त वर्चस्ववादाला वगळणं आहे. मग तो वर्चस्ववाद ब्राह्मणांचा असो किंवा मराठ्यांमधल्या कुलीन मराठी नावानं जे कोणी वर्चस्ववाद करतात त्यांचा असो किंवा कुठल्याही स्वरूपाचा वर्चस्ववाद असो, त्यांना फक्त वगळलं जातं. एका अर्थानं तो सकल जनवादच आहे. तर या बहुजनवादाला पुन्हा कसं उभं करता येईल याचा विचार करायला पाहिजे. दुर्दैवानं आत्ताचे राज्यकर्ते आणि आत्ताची सगळी व्यवस्था ही जाती जातीत भांडणं लावून ते होणार नाही असा प्रयत्न करत आहेत. म्हणजे OBC आणि मराठ्यांमधलं भांडण हे आत्ताचं ताजं भांडण आहे. ते कुणी व्यासपीठावर बोलत नसेल तर ते गावागावापर्यंत पोचलेलं भांडण आहे. ते आता तुम्हाला निवडणुकांमध्ये दिसायला लागेल, ते समाजकारणामध्ये दिसायला लागेल. पण ते फक्त OBC आणि मराठ्यांमधलं आहे का? तर OBCमध्ये सुद्धा पुढारलेल्या जाती आणि मागं पडलेल्या मायक्रो OBC यांच्यामध्ये ताण आहे. मराठ्यांमध्ये कुलीन मराठा म्हणून आहे आणि गरजवंत मराठा म्हणून आहे यांच्यामधलं भांडण अतिशय स्पष्ट आहे. दलितांमध्ये पुढे गेलेल्या जाती आणि आरक्षणाचे लाभ मिळालेल्या न मिळालेल्या जाती यांच्यामधला एक ताण स्पष्ट आहे. तो तुम्हाला दिसत नसेल पण तो निश्चितपणे आहे. आणि असे ताण जेव्हा निर्माण होतात तेव्हा समाज अधिक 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 विखंडित होत जातो आणि असा विखंडित समाज आणि महाराष्ट्र धर्म हे एकमेकाशी विसंगत आहेत. महाराष्ट्र धर्मातून आलेली बहुजन नावाची संकल्पना आहे ती या सगळ्याला एकत्र घेऊन जाणे आहे. मराठा वर्चस्वाची चौकट म्हणून विचारवंतांनी नाकं मरडली ती चौकट प्रत्यक्षात मराठ्यांच्या धुरीणत्वाची चौकट आहे.
ती चौकट सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी बहुजनवादाची चौकट आहे. तर ती चौकट मोडून तोडून जाती जातीचे स्वतंत्र गट तयार करायचे आणि त्यांना ॲड्रेस करणार काही नाही तर काहीतरी करायचं, त्यांना लाभार्थी बनवायचं. आणि हे लाभार्थी केंद्रित जे राजकारण आहे ते एकूणच बहुजन या संकल्पनेसमोरचं आव्हान आहे, तसंच महाराष्ट्र धर्मासमोरचं पण आव्हान आहे. त्यामुळे इतिहासात न रमतासुद्धा इतिहासातली जी सूत्र आहेत, म्हणजे इतिहासात जेव्हा वर्चस्वादाच्या आधारावरचा महाराष्ट्र धर्म थोपवायचा प्रयत्न केला तेव्हा बहुजन या संकल्पनेनं तो रोखला आणि जवळपास 100 वर्ष महाराष्ट्र त्याच्या भोवती, म्हणजे त्यात त्रुटी अनेक असतील, जी काही वाटचाल झाली ती सगळी 100% रास्त झाली असं म्हणायचं काहीच कारण नाही, त्यात त्रुटी असतील, पण त्या वाटचालीनं निश्चितपणे याच महाराष्ट्रात जो बहुसंख्याकवादाचा जो विचार फोफावला, हिंदुत्वाचा विचार जो फोफावला, त्याला वळचणीला ठेवण्याचं काम 70-75 वर्ष निश्चितपणे या बहुजनवादानं केलं आणि तो आता निखळतोय, वेगवेगळ्या जातींमध्ये विकास तयार होतोय. तेव्हा प्रवीणदादासारखाच कुणी जर असं म्हणत असेल की मला फक्त मराठ्यांचा नेता व्हायचं नाही, मला सगळ्यांसोबत हे करायचं आहे आणि एक पूल म्हणून काम करायचं आहे, OBC असोत, दलित असोत किंवा सगळ्या प्रकारचे लोक असोत, त्यांच्याबरोबर पूल म्हणून काम करायचं आहे, मला वाटतं हाच बहुजनवाद आहे आणि तो आणि महाराष्ट्र धर्म काही वेगळा नाही. त्यामुळे अशा सर्वसमावेशक महाराष्ट्र धर्माचं आणि त्याला जोडलेल्या तंत्रकुशलता आणि अर्थकुशलतेचं एकत्रीकरण करून आपल्याला भविष्याची महाराष्ट्राची वाटचाल करावी लागेल आणि तो नव्या तरुणांपुढे द्यावा लागेल. ज्या जेन झीचं आपण कौतुक करतो त्या जेन झीच्या संतापातून कुठंही नवं निर्माण झालेलं नाही. नेपाळमध्ये जे काही झालं ते वाताहत करणार आहे, श्रीलंकेत जे काही झालं ते वाताहत करणार होतं, किंवा बांगलादेशमध्ये जे काही झालं ते वाताहत करणार आहे. असा सडन उद्रेक होणं आणि त्यातून नवं काही घडत नाही. त्यातून एक व्यवस्था ज्याच्याविषयीचा राग आहे ती मोडली जाते, ती मोडणे आवश्यक असतं, पण त्याला जर पर्याय नसेल तर हे जेन झी नावाचं जे प्रकरण आहे ते हळूच बाजूला जातं आणि दुसरं कोणतंही त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतं. जसं भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचा फायदा केजरीवाल नावाच्या माणसानं घेतला, तर जेन झीच्या कौतुकाच्या नावानं असलं काही घडू नये हे सुद्धा आपण महाराष्ट्र धर्माच्या जागराच्या निमित्तानं आपल्याला स्वतःला पुन्हा पुन्हा बजावलं पाहिजे. कारण मोह होत असतो की जे सत्तेवर आहेत त्यांना येन केन प्रकारे घालवलं म्हणजे काय तर होईल. एक लक्षात घ्या, आज जे सत्तेवर आहेत ते बहुसंख्याकवादाचं प्रतिनिधित्व करणारेच आहेत, त्यांना घालवण्याची समजण्यासारखी आहे, पण त्यांना घालवण्याच्या नादात जे कोणी नवीन येतील ते बहुसंख्याकवादापासून दूर असतील का हे आधी आपण विचार केला पाहिजे. आणि तशी जोपर्यंत भूमी आपण नांगरत नाही तोपर्यंत फक्त हा गेला काय आणि तो गेला काय, म्हणजे प्रबोधनकार ठाकरे म्हणतात तसं पेया तेलाच्या घाण्याला झुंपलं काय, नाया तेलाच्या घाण्याला झुंपलं काय, फरक काय पडतो, घाण्याला झुंपायचं आहे ना. त्यामुळं आपल्याला आत्ताचा जो काही राजकारण समाजकारण करणार अख्खा जो वर्ग आहे तो वर्ग खरंच महाराष्ट्र धर्माशी सुसंगत किंवा बहुजनवादाशी सुसंगत काही करतो का, पक्ष कुठलाही असो ते करतायत का, आणि जे कुणी करतायत त्यांना आपल्याला उचलून धरता येईल का, अशा प्रकारचा विचार करायला पाहिजे. मला इथं बोलवलं, पुन्हा एकदा या विषयावर मांडणी करण्याची संधी दिली त्याबद्दल प्रवीण दादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. थांबतो.